गुलामगिरीच्या बेड्या तोडायच्या असतील तर शिक्षणाची गुरुकिल्ली महत्वाची हे बाबासाहेबांना कळलं होतं. त्यामुळे त्यांनी परदेशात जाऊन शिक्षण घेतलं. तर दोन पद्धत पदव्या मिळवायला सात वर्ष लागतात, तर बाबासाहेबांनी न्यूयॉर्कमध्ये मात्र अडीच वर्षात मिळवल्या. शिक्षण झाल्यावरती शिकून भारतात परत आले. आता आजही आपण सगळे कॉलेजात जातो, डिग्र्या मिळवतो, पण त्यानंतर काय करतो? एखादी नोकरी किंवा बिझनेस, कारण की आपल्याला स्वतःचा उद्धार जास्त महत्वाचा वाटतो. बाबासाहेबही करू शकले असते, त्यांना परदेशात सहज नोकरी मिळाली असती, पण ते परदेशात उमले नाहीत. आणि त्यांनी जगाच्या इतिहासात अभूतपूर्व असा मानव मुक्तीचा लढा या भारतात उभारला. आणि त्याचं महत्वाचं उदाहरण म्हणजे चवदार तळ्याचा सत्याग्रह. बाबासाहेबांनी त्यांच्या स्पर्शाने पाणीच पेटवलं. डॉक्टर आंबेडकरांची कीर्ती बेफाम होती. ए बाबांची कीर्ती बेफाम, ए बाबांची कीर्ती बेफाम, महापंडित गेले बेजार, कष्टाने विद्या मिळवलं आणि झाला महान घटनाकार. ए कष्टात गेलं बालपण, कष्टात गेलं बालपण, अस्पृश्य जीन जगून, अन्यायाची चिड घेऊन आणि भीमराव उठला पेटून. आणि तिथंच आणि तिथंच क्रांतीची पहिली टिंकी भेटली, गुलामगिरीची जाणीव झाली. अस्पृश्य मोडून घालण्यात त्याने शिक्षणाची रास धरली. एकोणीसशे तेवीस नंतर बाबासाहेब लंडनहून शिक्षण घेऊन भारतात परत आले. पाहतात तर काय, या भारतातून महाराष्ट्रात अंधश्रद्धेने आणि अस्पृश्यतेने उच्छाद मारला होता. बहुतांश ठिकाणी बहुतांश ठिकाणी अस्पृश्यांना सार्वजनिक बालोग्यावर पाणी पिण्यास व पाणी भरण्यास अधिकार नव्हता. अहो, जिथं पशु पक्षी गुरं ढोरं पाणी पितात, तिथं माणसासारख्या माणसाला पाणी पिण्यास मज्जाव. एकोणीसशे तेवीस साली बोले प्रस्तावात तळाचे पाणी सर्वांसाठी खुले करण्यात आले होते. असं असताना सुद्धा गरीबास अस्पृश्यास पाणी पिता येत नव्हतं. हे कळताच आणि भीमराव बघा गरजला, हा हा हा, ए भीमराव बघा गरजला, गरिबाचे प्रश्न मांडण्याला, त्याचे हक्क मिळवू देण्याला आणि भीम निघाला महान दिशेला. राजा शिव छत्रपतींच्या बनस्पर्शाने पावन झालेला जिल्हा. आणि दुसरा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या सत्याग्रहानं अमर झालेला जिल्हा. एक इतिहास शिवरायानं तर दुसरा इतिहास भीमरायानं घडविला. एकोणीसशे सत्तावीस सालात एकोणीसशे सत्तावीस सालात रायगड जिल्ह्यात अनमाड गावात, अन बघाया कोकण भूमीवर, बघाया कोकण भूमीवर, बघाया कोकण भूमीवर कर्जला भीमराव आंबेडकर अजी जी जी, कर्जला भीमराव आंबेडकर अजी जी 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 जी. भीमराव.
रायगडाला हा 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 हैया भीमराव रायगडाला आल बघ भेट देऊन, आल बघ भेट देऊन, आली ती ऊर्जा घेऊन, आली ती ऊर्जा घेऊन, शिवबाचा आशीर्वाद घेऊन, शिवबाचा आशीर्वाद घेऊन, दुश्मनाशी लढाया, दुश्मनाशी लढाया चालला दलिताचा राजा, अहो राजा हो जी राधा जी राजी जी, अहो राजा हो जी राधा जी राजी जी, अहो राजा हो जी राधा जी राजी जी. दिवस होता दिवस होता कोकणच्या बाहेर चौदार तळाच्या आंदोलनाची सुरुवात होण्याचा, अस्पृश्यांसाठी जलाशय खुलं करण्याचा. बोले प्रस्ताव बारी झाला असताना सुद्धा गरिबांची वेळ आहे, मी गप्प बसणार नाही. बाबासाहेब बोंबत आले. बाबासाहेबांसोबत कोण होतं? त्यांचे अनुयायी कोण होते? बाबा मोरे, गुडेकर, संभाजी गायकवाड, जाधव, साळवी, महादेव फडके. इतकंच नव्हे तर चित्रे, सहस्रबुद्धे, टिपणीस बाबासाहेबांनी आपल्या सहकाऱ्यांना आदेश दिला, तुम्ही गावागावातील जनता एकत्रित करा. हीच आपल्या सामाजिक विप्लवाची सुरुवात असेल. खरं तर खरं तर अस्पृश्य मुक्ती लढ्याची सुरुवात महाडवरूनच झाली. दिवस ठरला दिवस ठरला एकोणीस मार्च एकोणीसशे सत्तावीस साली सत्याग्रहाची सभा घेतली. या सभेचे प्रमुख संघटक होते आर बी मोरे आणि या सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर भीमराव आंबेडकर. बाबासाहेब या सभेत म्हणाले, मला एका गोष्टीचं दुःख आहे की आपण अनेक वर्ष अन्याय अत्याचार सहन करत आलो. फेकून टाका, फेकून टाका ही रूढी परंपरा, सुगारून टाका अंधश्रद्धा, लाचारीचा छेड आणि बाहेर निघा, बाहेर निघा त्या नरकातून ज्यात ज्या संवेदोष तुम्हाला राहण्यास मजबूर केलं. आपली लढाई आपली लढाई सत्ता किंवा पैसे मिळवण्यासाठी नाही, तर रंगासाठी आहे, आत्मसन्मानासाठी आहे. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, हक्क भीक मागून मिळत नसतात, तर ती तर ती संघर्ष करूनच मिळवावे लागतात. हा संघर्ष केवळ पाहण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कांसाठी आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस ला सत्याग्रही निघाला तळवर, सत्याग्रही निघाला तळवर, शिस्त होती बाबासाहेबावर, आणि जुजू एका शब्दावर, बाबासाहेबांच्या एका शब्दावर जुजू म्हणले नाही. संपूर्ण महाराष्ट्रातून अन्वयाई जमले होते. चौदार तळावर संपूर्ण महाराष्ट्रातून अन्वयाई जमले होते. बाबासाहेब आपल्या अनुयायांसोबत चौदार तळाच्या पायरीवर उभे होते. वीस ते पंचवीस हजारच्या संख्येने लोक तळ्याच्या भोवताली जमले होते आणि एकच जल्लोष झाला, बाबासाहेबांचा विजय असो, बाबासाहेबांचा विजय असो. या घोषणेने आसमान दुमदुमून गेला. बाबासाहेब आपल्या चौदार तळ्याच्या पायरीवर होते. बाबांनी आपल्या ओझरीनं बाबांनी आपल्या ओझरीनं तळ्याचं पाणी चाललं, नंतर सर्वांनी ते पाणी प्राशन केलं. इतक्यात इतक्या जवानांनी बोट टाकली आणि तळ्याचे पाणी बतवले, अस्पृश्यांनी तळ्याचे पाणी बतवले. दावा दावा दावा. आणि त्याच समयाला ए सवर्ण धावणे आला, ए सवर्ण धावणे आला, लाट्या काट्या घेऊन संगतीला, गाव सारा अंगावर आला, गाव सारा अंगावर आला. सवर्ण बोलू लागला, हाना मारा सोडू नका त्याला. सारा बहुजन समाज त्या सैरा वैरा करू लागला, दगड तोंडा फेकू लागला, दगड तोंडा फेकू लागला, लाट्या काट्यांचा मारा केला. रुकुनी रक्तानं माखला, रुकुनी रक्तानं माखला. कैकांची डोकी फुटली, त्यांच्या अंगात माती घातली. स्वर्ग इथवरच थांबला नाही. बाबासाहेब आसमानाला, ए बाबासाहेब आसमानाला, अंगावर धावणी आला, अंगावर धावणी आला. ए तिथं जाडविला त्याला, तिथंच चालविला त्याला. प्रसंग बाका झाला, प्राण वाचला जी, जी दिवा प्राण वाचला जी, जी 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 जी. आणि पाण्यास आग लावणी, हा हा, ए पाण्यास आग लावणी, पाणी प्राशुनी आणि भीमान क्रांती अशी केली, भीमान क्रांती अशी केली. सत्याची नवी वाट दावली, सत्याची नवी वाट दावली. सोनेरी पाट उगवली, सोनेरी पाट उगवली. नंदेशानी शब्द सुमने वाहिली, नंदेशानी शब्द सुमने वाहिली, नंदेशानी शब्द सुमने वाहिली. बाबासाहेबांच्या चरणावरती अजी जी जी, बाबासाहेबांच्या चरणावरती अजी जी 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 जी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
विजय असो. जय भीम.
या ठिकाणी ही सहा वर्षाची ओवी प्रसाद काळे हिने या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरती जो अतिशय सुंदर असा पोवाडा तिने आपल्याला या ठिकाणी ऐकवला.